ऐंशी रुपये डझन आहे, कोणताही तुम्ही घेऊ शकतात. वेगवेगळ्या व्हरायटी. शंभर रुपये. ओके, हे पण इकडे आपण बाऊल बघतोय सिल्वर ह्याच्यामध्ये हातात आहे. इकडे आपण शंकराच्या ह्याच्यामध्ये डेकोरेशन बघतोय. इथे आपल्याला खूप सुरेख असे डेकोरेशन बघायला मिळतं आहे. त्यासोबत इकडे आपण बघतोय सुंदर अशा डिझाईन आणि व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि यांची काय प्राईस आहे?
एक सौ बीस रुपये मीटर.
एकशे वीस रुपये मीटर. तसंच नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Ganapti bappa morya. ओके, काही दिवस उरलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, त्यासाठी मी आज जाणार आहे दादर पश्चिमला मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी छबिलदास गल्लीमध्ये. तिकडे आपण गणपती बाप्पाला लागणारे डेकोरेशन, आर्टिफिशियल फुलं, कंट्या, लाइटिंग्स हे सगळं बघणार आहोत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये Ganapti bappa morya लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे आणि आता आपण आलेलो आहे आयडियल बुक डेपोच्या गल्लीमध्ये. तुम्ही ते बघू शकतात. ह्या साईडला आपण बघतोय सौभाग्य वस्तू भंडार म्हणून आहे आणि ते आपल्याला सगळ्या प्रकारचे इकडे आपण तोरण बघतोय. दरवाजाला लागणारे तोरण वगैरे अडीचशे रुपये, पाचशे रुपयापासून आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तसंच गणपतीच्या गळ्यामधली आपण कंठ्या बघतोय. तसं इथे आपण आर्टिफिशियल हार वगैरे, तोरण वगैरे बघतोय आर्टिफिशियल. दादा, हे कसे आहेत? चाळीस रुपयाला एक आहे आणि सगळ्या कलरमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर असे इथेही आपण बघतोय. इथे खूप सुरेख असे आपल्याला हे लटकन बघायला मिळतात आहेत. साधारण हे पाच फुटाचे आहेत. ह्या साईडला पण आहेत. खूप सुंदर असे आपल्याला हार, तसेच दरवाजाला लागणार इकडे आपण तोरण बघतोय. हे कसे तोरण दादा? ओके, दीडशे रुपये आहे किंमत आहे आणि दरवाजाला लागणारे तोरण प्रत्येक वेगवेगळी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळेल. तसंच गणपतीच्या कंठ्या आपण बघतोय, तीनशे रुपयापासून सुरुवात होतात. खूप सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला इकडे कंठ्या बघायला मिळतील. तसं इकडे आपण गौराई बघतोय. गौराई त्यांनी सजवून ठेवलेली आहे खूप सुंदर अशी, तुम्ही इकडे बघू शकतात. तसेच गौराई गौराईला लागणारे स्टँड पण इकडे आहेत. लाईटीचा पण इकडे समया बघतोय, त्या समया पण आहे. खूप सारे तुम्हाला व्हरायटीमध्ये इकडे कंठ्या वगैरे बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकता. ही एक कंठी आहे. खूप सुंदर असे लटकन आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ओमकार डेकोरेटर्स, श्रीकृष्ण शुद्ध शाकाहारीच्या बरोबर बाजूला आहे. आणि इकडे आपल्याला गणपती बाप्पासाठी लागणारे कापडी पडद्याचे डेकोरेशन आपण बघतो ते आपल्याला बघायला मिळतील. तर आपण इकडे लाइटिंगवाला बघतो आहे. हे कापडी डेकोरेशन आहे ना? कापडी डेकोरेशनसाठी लागणार आहे ना? त्याची काय किंमत आहे लाइटिंगवाला?
गणपती प्रिंटिंग
ओके, ह्याची
हा पंधराशेला आहे.
पंधराशे रुपयाला. आणि किती बाय कितीचं आहे?
हा पाच बाय पाच आहे.
पाच बाय पाचचा आहे. तसेच आपल्याला खूप साऱ्या व्हरायटीज इथे बघायला मिळतात आहेत. हे गणपतीच्यासाठीच आहे ना सगळं डेकोरेशन?
हो, गणपतीच्या डेकोरेशनसाठी आहे.
ओके, आणि यांची काय प्राईस आहे?
हे तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला एक मीटर येणार.
दोनशे पन्नास रुपयाला एक मीटर.
एक मीटर.
ओके, तर तसंच आपण इकडे पण बघतो आहे.
कलर व्हरायटीज.
ह्याची काय प्राईस आहे मित्रा?
हे दोनशे पन्नास रुपयाला एक मीटर आहे.
ओके, दोनशे पन्नास रुपयाला एक मीटर आहे. तुम्हाला इकडे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. इकडे खूप सुंदर असे आपण पडदे बघतोय. आणि तसंच रेडीमेड पण आहे ना आपल्याकडे?
हो, रेडीमेड सेट पण आहे.
ओके
असा तुम्हाला रेडीमेड मंदिर पण भेटून जाईल, पाच बाय सहा पण भेटून जाईल, सहा बाय सात भेटून जाईल, असा भेटून जाईल तुम्हाला मंदिर.
ओके, आणि यांची काय किंमत आहे?
हे दोन हजार पाचशेला पूर्ण मंदिर आहे.
दोन हजार पाचशेला मंदिर. आणि किती बाय कितीचं आहे ते?
तो चार, तो तीन बाय चार आहे.
तीन बाय चार. आणि हा बॅकड्रॉप आहे ना?
हां हां हा पाच बाय सहा आहे.
ओके, याची पाच बाय सहा. याची काय प्राईस आहे?
हा अठराशे रुपयाला आहे.
अठराशे रुपयाला. तर खूप सुंदर असे आपण बघतोय गणपती डेकोरेशनसाठी तुम्हाला कापडी पडदे पाहिजे असतील ना तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट करू शकतात. ओके दादा, आपल्या दुकानाचं नाव?
आपल्या दुकानाचं नाव ओमकार डेकोरेट्स आहे.
ओके, आणि टायमिंग काय?
टायमिंग आहे आपला नऊ ते दहा.
दहा. ओके, आणि
सकाळी नऊ ते दहापर्यंत आपला टायमिंग आहे.
ओके
तो आपण येऊन व्हिजिट करू शकता.
ओके, तर नक्कीच दादाच्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.
हो.
आपण इकडे आर्टिफिशियल फुलं बघतोय. सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे फुलं बघायला मिळतील. काय प्राईस आहे याची? ऐंशी रुपये डझन आहे. कोणताही तुम्ही घेऊ शकतात. वेगवेगळ्या व्हरायटी. तशा इथे तुम्ही माळी वगैरे बघू शकतात. गणपतीला लागणारे तोरण वगैरे आहे, लटकन आहे. परत इकडे आपण छत्री बघतोय, डेकोरेशन आपण वरती जी लावतो. तसंच इकडे आपण डिझाईनमध्ये प्लेटी बघतोय. कितीला आहे? शंभर रुपये. ओके, पण इकडे आपण बाऊल बघतोय सिल्वर ह्याच्यामध्ये. खूप सुंदर अशा आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये इथे बाऊल वगैरे बघायला मिळतात आहेत. आता आपण आहे ना आयडियलच्या गल्लीमध्ये, तर ते छोटे केळीची पान बघतोय. तुम्ही याच्यामध्ये दिवे वगैरे लावू शकतात. तसंच आपण वेगवेगळ्या प्रकारचे ते डिश बघतोय. खूप सुंदर असे आपल्याला इथे डिश बघायला मिळतात आहेत. हे एक सुंदर आहे हार्ट शेपमध्ये. तर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्ही इकडे बघतात आहे. ट्रे वगैरे तुम्हाला बघायला मिळतीलच. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे धुरू हॉलच्या इकडे. तुम्ही ते बघू शकतात. आणि गणपतीचं तुम्हाला जर डेकोरेशन वगैरे घ्यायचं असेल ना तर तुम्ही इकडे बघतात आहे. खूप सुंदर असे आपल्याला इथे डेकोरेशन बघायला मिळतात आहे. इकडे आपण शंकराच्या ह्याच्यामध्ये डेकोरेशन बघतोय. इथे आपल्याला खूप सुरेख असे डेकोरेशन बघायला मिळत आहे. त्यासोबत इकडे आपण बघतोय त्रिशूळ वगैरे दिलेलं आहे, नंदी आहे शंकराच्या ह्याच्यामध्ये आहे. तसंच बाजूला आपण इकडे डमरूचं डेकोरेशन बघतोय. विविध प्रकारमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तसंच आपण इकडे हा डेकोरेशन बघतोय ना, सहा हजार पाचशे रुपयाची किंमत आहे याची. आणि हा पूर्ण तो बाजूचा आहे तो एल ई डीमध्ये आहे.
आणि या डेकोरेशनला आहे ना पूर्ण बॅकग्राऊंडला तुम्हाला लाईट बघायला मिळेल. तसंच इथे खाली पण आहे.
सिस्टम आहे, मगजमारी नाही त्याच्यामध्ये.
तर जर तुम्हाला जंगलाची थीम वगैरे करायची असेल ना तर खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे. ह्याची काय प्राईस आहे?
ही तीन हजार रुपयाला आहे.
तीन हजार रुपये किंमत आहे याची. जंगल थीम आहे. तसं इकडे छोटेमध्ये पण आपल्याला बघू शकतो. खूप सुंदर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट करू शकतात. धुरू हॉलच्या बरोबर बाजूला यांचं इकडे शॉप आहे. तर खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला इकडे डेकोरेशन बघायला मिळतीलच. तर तुम्ही अजून खरेदी केली नसेल ना डेकोरेशनची तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट करा. तुम्ही इकडे बघता जर तुम्हाला असं आर्टिफिशियल डेकोरेशन करायचं असेल ना तर इकडे ऑप्शन्स पण आहेत, तुम्ही ते बघता. ह्याची काय प्राईस आहे ह्याची?
ये तीन हजार दो सौ का है, अट्ठाईस सौ रुपये का.
तीन हजार दोनशे. ओके. आणि ही अठ्ठावीसशेची आहे. तर ह्याच्यामध्ये साधारण एक दीड फुटापर्यंत गणपतीच्या मूर्त्या बसू शकतात. तसंच इकडे खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल तोरण वेली वगैरे बघायला मिळतात आहेत. तर आणि ते वरती आपण बघतोय की इकडे पण तोरण वगैरे आहेत दरवाजाचे. ह्याची काय प्राईस आहे? चारशे चारशे रुपये किंमत आहे ह्याची. आणि खूप सुंदर असे व्हरायटीज तुम्हाला इकडे बघायला मिळते. तुम्हाला अशी लटकन वगैरे घ्यायचे असेल ना तर तुम्ही घेऊ शकतात. आणि इथे तुम्हाला तयार ह्याच्यामध्ये बघायला मिळत आहे. रेडीमेड असतात ना ते तुम्हाला इकडे बनवून मिळतील. आणि तसंच आपण इथे या साईडला पण बघतोय खूप सुंदर असे आर्टिफिशियल फुलं वेली वगैरे आहेत. तसंच इकडे गुलाबाच्याही आपण बघतोय. हे कसे आहेत? दोनशेला एक. किती? पाच फूट आहे ना? सहा फूट. ओके, सहा फुटाची आहे आणि दोनशे रुपये किंमत आहे. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. जर तुम्हाला इको फ्रेंडली डेकोरेशन करायचं असेल ना तर नक्कीच चांगलं ऑप्शन आहे. आणि हे रेडीमेड आहे ते पंधराशेला आहे का?
हा पंधराशेला एक आहे.
ओके. आणि याची काय किंमत आहे?
पंधराशे रुपयाला सहा सहा
ओके ना, हाईट सहा फूट आहे ना? ओके, सहा फुटाची आहे आणि पंधराशे रुपयाला एक आहे. आणि हे तुम्ही कस्टमाइज करून पण देतात?
हा, कमी होणार.
ओके. तर आपण बघतोय इथे आपल्याला सगळ्या प्रकारामध्ये बघायला मिळतं आहे. जर मित्रांनो तुम्ही आयडियलच्या समोरच्या गल्लीमध्ये आलात ना तर तुम्हाला इकडेही खूप सुंदर असे आर्टिफिशियल फुलं, गणपतीला लागणारे डेकोरेशन तुम्ही इथे बघू शकतात. कापडी डेकोरेशन वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि ह्याची काय किंमत आहे मित्रा?
ये ये पाच सौ रुपये मीटर.
पाचशे रुपये ना? ओके. आणि कपडा कसा मीटर?
सौ रुपये मीटर.
शंभर रुपये मीटर कपडे आहेत. खूप सुंदर अशा डिझाईन आणि व्हरायटी आहे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि यांची काय प्राईस आहे?
एक सौ बीस रुपये मीटर.
एकशे वीस रुपये मीटर. तसंच आर्टिफिशियल फुलांचे तुम्हाला डेकोरेशनचे ऑप्शन खूप सारे बघायला मिळतील. आणि या शॉपचं तुम्ही ते नाव बघू शकतात, अमेरिकन टुरिस्ट म्हणून आहे. आणि यांच्या शॉपमध्ये तुम्हाला इकडे गणपतीचे सगळे इको फ्रेंडली तसेच कपड्याचे साहित्य बघायला मिळतील. बॅकड्रॉप वगैरे पण आहे. बॅकड्रॉप कसं आहे तो?
ये वो वो आपको पच्चीस सौ रुपये ला मिलेगा.
हा पंचवीसशे. ओके. आणि साईज काय आहे त्याची?
शंभर रुपये मीटर.
पाच बाय छः,
पाच बाय सहामध्ये तुम्हाला, सहा बाय सहामध्ये तुम्हाला असा बॅकड्रॉप बघायला मिळेल.
छः बाय छः का है.
तसंच तुम्ही इकडे बघू शकतात. ही सिंगल रिंग पण भेटते काय? काय प्राईज आहे याची?
पाचशे.
पाचशे रुपये. ओके, सिंगल रिंग पण तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला स्वतः बनवायचं असेल असे सर्कलमध्ये आर्टिफिशियल डेकोरेशन, तर तुम्हाला सिंगल रिंग पाहिजे असेल तर सिंगल रिंग पण भेटेल किंवा तुम्ही असं आर्टिफिशियल डेकोरेशन पण घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण लाईटीच्या शॉपमध्ये आलेलो आहे. नवरंग म्हणून त्यांच्या शॉपचं नाव आहे. तुम्ही इकडे बघतात आहेत आणि समोरच कोटक बँक आहे. हे एच पी वर्ल्डच्या बरोबर त्यांचं समोरच इथे शॉप आहे. आणि आपल्याला गणपती बाप्पासाठी लागणारे इकडे लायटिंग्स बघतोय. लायटिंगचे तोरण वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. तसंच इकडे वेलची तोरण पण आहे. तसंच इथे पुढे बघू शकता खूप सुंदर असे आपण इकडे बघतोय की लाईटीचे तोरण तर आहेत. तसंच झुमर बघतोय आपण. काय किंमत आहे यांची?
Two fifty, three fifty,
Okay, two fifty आणि थ्री फिफ्टी आहे. तसंच आपण इकडे खूप सुंदर असे लायटिंग्सचे तोरण बघतोय. ह्याची काय प्राइस आहे आणि किती मीटर आहे?
four hundred. तीन फुट है,
ओके, तीन फूट आहे. चारशे रुपये किंमत आहे. तुम्ही बघता तर खूप सुंदर असे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. तसं इथे व्हाईटमध्ये आहे. ह्याची हे किती फीट आहे?
बारह फुट है, बारह बाय बारह.
बारा बाय बाराचं आहे. आणि काय प्राइस आहे याची?
दस कर्टन है उसमें, फोर हंड्रेड,
ओके, हे पण चारशे रुपये किंमत आहे. अशा खूप साऱ्या व्हरायटी आहे.
सेवन फिफ्टी. ये भी कर्टन है, बैकग्राउंड कर्टन है.
बॅकग्राऊंड कटा सेवन फिफ्टी ना? ओके. तसंच इथे आपण बघतोय समईमध्येही आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळत आहे. कशी आहे समई?
टू हंड्रेड से सेवन फिफ्टी तक है.
ओके, दोनशे रुपयापासून ते सातशे पन्नास रुपयापर्यंत आहे. खूप सुंदर अशा आपल्याला इथे समई पण बघायला मिळत आहे. तसं लायटिंग्स वगैरे आपण बघितलेच. तर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना तर तुम्हाला नवरंग शॉपमध्ये यायचं आहे.
एक पीस, पांच पीस लेंगे.
एच पी वर्ल्डच्या बरोबर समोर आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुमच्या बिझनेस रिलेटेड व्हिडिओ काही बनवायचे असतील तर नक्कीच तुम्ही मला डी एम करू शकतात. इंस्टाग्राम I D किंवा माझ्या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात. तर लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.